आयुष्यातलं काहीच कळत नाही. कधी कधी दिवाळी शांत जळत नाही. सावली देणारेच करत्यात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळत्यात जीवाशी. अरे ये विधात्या, कसला रे ह्यो तुझा खेळ सारा, अचानकच दिसेनासा झाला आमचा ध्रुव तारा, आमचा ध्रुव तारा. हिंद केसरी पन्हाळा, असा पन्हाळा ज्यानं माझ्या आयुष्यात येऊन माझं आयुष्यच बदलून टाकलं. लोक म्हणतात स्वतःचं नाव स्वतःलाच मोठं करावं लागतं, पण नाही, माझ्या आयुष्यात माझ्या वाघानं माझं नाव साता समुद्रा पार नेलं. असा माझा हिंद केसरी पन्हाळा. असं वाटायचं त्याच्या आणि माझी साथ कधी सुटावीच नाही, पण नाही, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि माझा पन्हाळा मला सोडून गेला, सोडून गेला. 14 फेब्रुवारी 2022 याच दिवशी तो माझ्या आयुष्यात आला होता आणि 13 जून 2025 या दिवशी त्यानं माझ्या आयुष्यातनं अचानकच निरोप घेतला. त्याच्या जाण्यानं होणारं दुःख हे व्यक्त होणारं कधीच नव्हतं. डोळ्याच्या पाण्यात वाहणारं आणि संपून जाणारं तर कधीच नव्हतं. चालता चालता सहज हृदय बंद पडावं असं त्याच्या जाण्याचं दुःख हे माझं साम्राज्य संपवणारं होतं, साम्राज्य संपवणारं होतं. 30 वर्षापूर्वी माझ्या दावणीला पन्हाळा नावाचाच बैल होता. त्याचं काही गुण या वासरात मला दिसलं म्हणून मी त्याचं बी नाव पन्हाळाच ठेवलं. दिसायला अगदी देखना, सहज कुणाची पण नजर लागावी असं गोंडस रूप होतं त्याचं. माणसं म्हणायची, अरे नजर काढ त्याची, नजर लागल रे त्याला. असा दारात उभा जरी असला ना, असं वाटायचं पैसे फिटलं खऱ्या. माझ्या बाळूमामांचा आशीर्वाद होता त्याला. नक्की कुठून सुरुवात करू हेच समजत नाही. माझ्या वाघाने एवढं मोठं साम्राज्य उभं केलंय माझ्यासाठी. मालक या नात्यानं सेवेत जर कुठं कमी पडलो असेल ना, तर माझ्या वाघानं मोठ्या मनानं माफ करावं, कारण तो जे मला देऊन गेलाय का नाही ते शब्दात कधीच व्यक्त करता येणार नाही मंडळी, शब्दात कधीच व्यक्त करता येणार नाही. त्याची गाडी बाळूमामा प्रसन्न बोबडेवाडी या नावानं पळायची. हे नाव त्यानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं आणि अखेर हे नाव इतिहासाच्या पानावर लिहून तो आमच्यातून निघून गेला. वयाच्या अवघ्या 13 महिन्याचा असताना मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला. पहिलंच मैदान आम्ही फेरा पडावं म्हणून त्याला मैदानात घेऊन गेलो होतो. तिथं वासरू चांगलं पळालं. दुसऱ्याच मैदानात गुलालास पात्र झालं. त्यानंतर माझा वाघ 11 मैदानात 9 वेळा गुलालाला पात्र झाला. लहान वयात लय मोठी मोठी मैदानं सर केली माझ्या वाघानं, लय मोठी मोठी मैदानं सर केली.
आणि आमच्या सगळ्यांच्या काळजावर त्यानं आपलं नाव कोरलं. अरे पन्हाळ्या, तू सगळ्यांचाच लाडका होतास की र बाळा, सगळ्यांचाच लाडका होतास. त्याच्या आठवणीतलं मैदान सांगायचं झालं ना मंडळी, वयाच्या अवघ्या 17व्या महिन्यात तो माळशिरसच्या ओपनच्या मैदानात आदत वयात हिंद केसरीचा मानकरी झाला. वेगाचा शेवट सर्जा या सर्जासोबत सलग 3 मैदान फायनलचा मानकरी झाला. अरे हे पन्हाळ्या, अरे माझ्या काळजा, 2 वर्षाच्या कारकिर्दीत तू 40 ते 45 फायनलचा मानकरी झालास र. आणि याच तुझ्या मालकाच्या नावापुढे हिंद केसरी नाव लावलंस. घरचा ड्रायव्हर विलास नाना, दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती, नितीन ड्रायव्हर आवारवाडी यांनी तुझी हाणलेली गाडी कायम त्यांच्या आठवणीत राहील. तुझ्या दिवशी गेलास ना त्या दिवशी त्या तिघांच्या तोंडावर एकच शब्द होता, रवासा बैल पुन्हा आपल्या दावणीला कधीच होणे नाही, कधीच होणे नाही. पन्हाळ्या, अरे मी तुला पोटच्या पोरासारखा जीव लावला रे माझ्या बाळा, पोटच्या पोरासारखा जीव लावला. माझ्या हातानं चारल्याशिवाय तू रतीब खात नव्हतास. आता तू मला सोडून गेलास. अरे मी कुणाला रतीब चारू र, कुणाला चारू सांग की, कुणाला चारू? दावणीला तो असायचास तेव्हा एकटक तुझ्याकडे बघत राहायचो. आता कुणाकडे बघू सांग की रे माझ्या बाळा, आता कुणाकडे बघू? अरे पन्हाळ्या, तुझ्या जाण्यानं आम्ही सगळीच घरचे तुटून गेलोय रे. लय आठवणी आहेत तुझ्या घरच्यांसोबतच्या बी. घरातल्या बारक्या पोरापासनं पाक म्हाताऱ्या बाईपर्यंत कधी कुणाला शिंगबी वाकडं केलं नाही. जेव्हा मैदानातून घरी यायचास तेव्हा घरची लक्ष्मी तुला ववाळायची. आता माझ्या घरची लक्ष्मी कुणाला ववळील र, कुणाला ववळील सांग की, कुणाला ववळील? मला अजून आठवतं, तुला 25 लाखाची मागणी आली होती, पण आमच्या प्रेमापुढं ती किंमत शून्य होती. म्हणून आम्ही तुला विकायचा कधी विचार पण मनात आणला नाही. मध्यंतरीचा तुझा काळ खूप कठीण गेला. आजारपणानं तुला वेढा घातला आणि सगळं काही चित्र बदललं. आम्ही त्याच्यातून पण कधी खचलो नाही. अथक प्रयत्नात आम्ही तुला उभा सुद्धा केला, पण तुझं उभं राहणं नियतीला बघावलं नाही. आपलं हे नातं तिच्या डोळ्यात खुपत होतं. तुझ्या पोटात इन्फेक्शन झालं आणि त्या आजारानं तुला लई त्रास दिला रे. तुला होणारा त्रास आम्हाला कधी बघवणारच नव्हता. म्हणून आम्ही पुणे, सातारा, सांगली, आराच्या बऱ्याच ठिकाणी तुला घेऊन उपचारासाठी फिरलो रे, पण काही फरक नाही पडला बाळा. अरे पेडगाव हिंद केसरीचं तुझं चांगलं नियोजन केलं होतं. मालकासाठी तू दुसऱ्यांदा हिंद केसरी होणार होतास. आम्हाला सगळ्यांना तू दुसऱ्यांदा हिंद केसरी झालेलं बघायचं होतं रे. अरे पन्हाळ्या, बघायचं होतं.
पण नाही, मैदान पुढे 9 दिवस बाकी असताना तू अखेरचा श्वास घेतलास आणि आमच्या मदने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अरे एवढं मोठं मैदान भरलं होतं, त्या मैदानात तुझा चेहरा आठवत होतो की रे, तुझा चेहरा आठवत होतो. तुला एक बोलू का पन्हाळ्या, अरे माझ्यासाठी नाही रे काळजा, आमच्या कुणासाठीच नाही, पण पन्हाळा सुलतान बासरी ग्रुप बोबडेवाडी, वार फॅन्स क्लब आवारवाडी, राघव व हिंद केसरी बाहुल्या ग्रुप आवारवाडी आणि विसापूर पंचकृषीतील त्या प्रत्येक चाहत्या वर्गासाठी तू पुन्हा एकदा मागे ये. अरे ही मंडळी तुझ्या आठवणीत व्याकुळ झाली रे, व्याकुळ झाली. तुला आमचं दुःख कसं कळना? अरे आम्ही त्या देवाला हात जोडल्यात की र, त्या भगवंताला हात जोडल्यात. तू पण काहीतरी बोल की. अरे तू महादेवाचं वाहन आहेस नव, तू कर की त्या विधात्याला विनंती आणि परत ये की आमच्याकडं. पन्हाळ्या ये की र परत आमच्याकडं. तुझा लाडका मालक बोलतोय. भावपूर्ण श्रद्धांजली वागा, भावपूर्ण श्रद्धांजली तुला या मालकाकडनं.